शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं स्वागत करते. आयुष्यामध्ये बऱ्याच साऱ्या अडचणी येत असतात आणि काही सुख तर काही दुःख यांना आपल्याला सामोरे जायचं असतं. त्यावेळी या अडचणीवरती मात करत असताना किंवा या दुःखांना आणि सुखाला सामोरे जात असताना बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न पडतो की असे का होते, असे का होते काहीच कळत नाही. हीच परिस्थिती मी आजच्या कवितेतून शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग पाहूया आजची कविता, असे का होते काहीच कळत नाही. मन कधी हसतं कारण नसतं, मन कधी हसतं कारण नसतं, डोळे कधी भरतात आणि स्वप्नही विरतात, डोळे कधी भरतात आणि स्वप्नही विरतात. कधी आठवणींनी मनाला पालवी फुटते, कधी आठवणींनी मनाला पालवी फुटते, पण कधी तीच आठवण कुरूप होऊन रुतते. कधी आठवणींनी मनाला पालवी फुटते, पण कधी तीच आठवण कुरूप होऊन रुतते. असे का होते काहीच कळत नाही, असे का होते काहीच कळत नाही. कधी एखादा आवाज मनात घुमत जातो, असे का होते कधी एखाद्याचा एखादा आवाज मनामध्ये घुमत जातो. पाहता पाहता आपलं काही हरवू पाहतो, पाहता पाहता आपलं काही हरवू पाहतो. कधी शब्द हरवतात, कधी भावना कोंडतात, कधी शब्द हरवतात, कधी भावना कोंडतात, मनाची कवाडे कायमची बंद होतात. कधी एखादा आवाज मनात घुमत जातो, कधी एखाद्याचा एखादा आवाज मनात घुमत जातो. पाहता पाहता आपलं काही हरवू पाहतो. कधी शब्द हरवतात, कधी शब्द हरवतात तर कधी भावना कोंडतात, मनाची कवाडे कायमची बंद होतात. असे का होते काहीच कळत नाही, असे का होते काहीच कळत नाही. कधी कधी एकटेपणा हवा हवासा होतो, कधी कधी एकटेपणा हवा हवासा होतो आणि आपल्याच माणसांच्या गर्दीत आपण हरवत जातो. कधी कधी एकटेपणा हवा हवासा होतो आणि आपल्याच माणसांच्या गर्दीत आपण हरवत जातो. कधी सुख जवळ असूनही कवटाळता येत नाही, कधी सुख जवळ असूनही कवटाळता येत नाही. आयुष्यभराच्या वेदनेत मन कधीच शांत होत नाही. कधी सुख जवळ असूनही कवटाळता येत नाही, आयुष्यभराच्या भावनेत मन कधीच शांत होत नाही. असे का होते काहीच कळत नाही, असे का होते काहीच कळत नाही. आशा करते आपल्या सर्वांच्या भावना या कवितेतून व्यक्त करण्याचा मी प्रयत्न केला असेल. कविता जर आपल्याला आवडली असेल तर कवितेला जरूर लाईक करावं. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.